मेहकर येथे शिवसेनेतर्फे मंदिरामध्ये स्वच्छ तीर्थ अभियान. खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांनी दिले मेहकर शहरवासियांना अक्षदा वाटून राम मंदिराचे निमंत्रण. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील राम मंदिर या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मेहकर शहरातील राम मंदिर व लोणार वेसवरील हनुमान मंदिर या स्वच्छता मोहीम मध्ये बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी सहभागी झाले. शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख आशाताई झोरे, तालुका प्रमुख सुरेश वाळूकर, शहर प्रमुख जयचंद बाटिया, महाराष्ट्र अर्बन कार्यकारी संचालक अजय उमाळकर, माजी उपसभापती बबनराव तुपे, माजी नगराध्यक्ष रामराव मस्के, नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमेश ढगे, ओम सौभाग्ये, नगरसेवक पिंटू सुरजन, समाधान सास्ते, मनोज जाधव, योगेश बदामे, योगेश बाझड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद दळवी, रामेश्वर भिसे, माजी नगरसेवक राजू चव्हाण, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघाचे विनोद बापू देशमुख, भास्कर राऊत, बालाजी संस्थानचे बबलू मुंदडा, नितीन राऊत, राजू मुंदडा, माजी नगरसेवक ललित रहाटे, मनोज सावजी, खरेदी विक्री संघाचे संचालक उदय सावजी, अक्काबाई गायकवाड, माजी नगरसेविका वैशालीताई सावजी, महिला आघाडी सौभाग्यताई विष्णू खंदारकर, कैलास बाजड, रमेश गायकवाड, योगेश बदामे, गजानन सुरजन, सुनील खरात, कैलास पट्टे, हर्षल गायकवाड, राम मंदिराचे ट्रस्टी मुन्ना महाराज दायमा, मंगल जैन, प्रकाश चौधरी, सुलतानपूर येथील सरपंच हेमराज लाहोटी, विजय खोलगडे, रामदास भालेराव, खोलगडे गुरुजी, रमेश गायकवाड, पिंटू भुजबटराव, विलास आखाडे, नगर परिषद कर्मचारी, उपमुख्य अधिकारी वाघमोडे साहेब, स्वच्छता अभियान संजय गिरी, संतोष राणे, नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शिवसेनेचे युवा सेना, शिवसेना महिला आघाडी संख्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी बाजारपेठमध्ये जाऊन खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय रायमुलकर आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक दुकानदाराला पत्रिका आणि अक्षदा वाटप करून राम मंदिर अयोध्येचे आमंत्रण दिलेले आहे. व्यापारी मंडळी, संस्था मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर घरोघरी जाऊन खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय रायमुलकर यांनी राम मंदिर अयोध्याच्या अक्षदा राजपूत गल्लीमध्ये वाटत सावजी गल्ली, बालाजी मंदिर परिसर यावेळी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.